मलिकवाड येथे दोन ट्रकांची समोरासमोर धडक, दोन्ही ट्रकचे चालक गंभीर जखमी. मलिकवाड तालुका चिकोडी येथील परिसरातील सदलगा एकसंबा रोडवर आज रविवार दिना रविवारी सायंकाळी साडेसहा वाजता भीषण अपघात झालाय. दोन ट्रकांची अमोरासमोर धडक होऊन दोन्ही वाहनांचं मोठं नुकसान झालं असून दोन्ही चालक गंभीररित्या जखमी झालेत. मिळालेल्या माहितीनुसार K A forty eight A एकोणीस एकोणीस आणि एम एच एकोणीस आर एक्केचाळीस अडतीस हे दोन ट्रक सायंकाळच्या सुमारास सद सदलगा एकसंबा मार्गावर वेगाने जात असताना एकमेकांना जोरदार धडकले. धडकेचा आवाज प्रचंड असल्यानं परिसरातील नागरिक घटनास्थळी धावून आले. स्थानिकांच्या मदतीनं दोन्ही चालकांना ट्रक बाहेर काढून तात्काळ चिकोडी येथील सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. अपघातानंतर काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून वाहनं बाजूला करून वाहतूक पुन्हा सुरळीत केली. अपघाताचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालं नसलं तरी अतिवेग आणि चुकीच्या ओव्हरटेकमुळे हा अपघात झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येतोय. या घटनेचा अधिक तपास सदलगा पोलीस करत आहेत. VISHAL KRANTI NEWS प्रतिनिधी अमर माने, मलिकवाड.